उद्या दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी मौजे निंभोरे येथे फलटण नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या भव्य जाहीर नागरी सत्कार व सर्व नगरसेवकांचा, तसेच श्री अमित मधुकर रणवरे, भारतीय जनता पार्टी पक्षाचे अध्यक्ष यांचा अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम मौजे निंभोरे येथे माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या शुभ हस्ते, तसेच श्री आमदार सचिनदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थिती माननीय श्री आनंदराव पाटील, माजी आमदार, तसेच माननीय श्री बाळासाहेब सोळसकर, अध्यक्ष, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, तसेच माननीय श्री धैर्यशील दादा कदम, तसेच श्री प्रल्हादराव सोळंके पाटील, ज्येष्ठ नेते, फलटण तालुका आणि श्री शिवरूपराजे खर्डेकर, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, फलटण तालुका या सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मौजे निंभोरे येथे उद्या सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व आपले नगराध्यक्ष समशेरदादा नाईक निंबाळकर यांचा जाहीर नागरी सत्कार सर्व निंभोरे वासियांच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनींनी या सर्व कार्यक्रमाला हजर राहायचे आणि युवा नेते अमित भैया रणवरे यांच्या अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी होणार आहे. तरी सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांना व मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो, आपण या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. धन्यवाद. संध्याकाळी 6 वाजता.